ये है तलवार और वो है संभव, बहुत ही तगडा वन साइडेड किंग. टॉस जिंकलेला आहे तो मकरधोकळा यांनी आणि जे दान घेतलेली आहे ते हिरवी दान. पहिला खेळ झालेला आहे तावसी वर्सेस बेलाटीमध्ये जो खेळ होता त्याच्यामध्ये लाल दान म्हणजे तावसी हे जिंकलेली आहे. दुसऱ्या खेळाचा जो टॉस आहे तो टॉस होत आहे. दुसऱ्या खेळाचा जो टॉस आहे तो टॉस होत आहे.
ठीक आहे, चला पटकन तो पाच पाच मिनिटात
टॉस जिंकलेला आहे. टॉस जिंकून हिरवी दान निवडलेली आहे. तर बघूया आता त्याला भाऊ भेटलेले आहेत. हे आलो म्हणते जिकडे कापूस वगैरे धानही होते आणि कापूसही होते, थोडा थोडा सोयाबीन बी होते.
सोयाबीन बी होते, हा वर्धा.
तर गाव कुठला भाऊ तुमचा? वर्धा.
वडधा, शेगाव वर्धा.
पूर्ण सांग. शेगाव वर्धा.
हा.
अच्छा, तिकडे अजून कोणते कोणते गाव आहे जवळपास?
वर्धा, चारगाव, बोरगाव, उमरी, सोनेगाव, शेगाव, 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 चिमूर, शेगाव, वर्धा.
मोठं नाव, मोठा गाव सांग. शेगाव, चिमूर शेगाव. म्हणजे बघा हे आपली भावडची पट तेवढ्या दूर गेली आहे. कोणी नागपूरवरून होती, कोणी वर्धावरून होते, कोणी शेगाववरून होते. तर तुम्ही सुद्धा हे भाऊ आले तर धन्यवाद भाऊ, तुम्ही व्हिडिओ पाहिजे आमचे.
हो.
नवीन असाल चॅनलवर तर AK Bolte Vlogs हा युट्यूब चॅनल आहे आणि जे पटप्रेमी आहेत त्यांना व्हिडिओ हा शेअर करू शकता तुम्ही. ठीक आहे. आमच्या गावचे सुद्धा लोक आलेले आहेत. हा तुम्ही पाहू शकता हा पोरगा म्हणजे याच्याबद्दल तुम्हाला सांगायला गेलो तर तुम्हालाच लाज वाटन हा व्हिडिओ पाहिला. हा पराला का नाही तो असा आहे. म्हणजे कोणाबद्दल का बोलू आता, हे यायच्या ठीक आहे. याची पेटी पाहू शकता तुम्ही, कारण दाब दाब तू पेटी दाब बाबा, अंदर पेटी दाबत आहे असा थोडी. मग पेट काय दाबतेच आहे आहे मरगडेची आपले.
मी का व्हिडिओ जवळ आण याला गेलो दोन वाजून बावन्न मिनिटानं फोन.
हा हा
हा किती तीन वाजून पस्तीस मिनिटानं माझ्या जवळ आला भाऊ भेंडाळ्याहून. आपला भेंडाळा जवळचा पाच किलोमीटर वरला एवढा टाइम लागते येवाला.
अच्छा हा म्हणजे पाहू शकता तुम्ही, म्हणजे जे खोटे बोलण्याची जी हद राहते ना ती हद पार केलं ह्या पोरानं. म्हणून म्हणतो का खोटं बोलू नये. तलवार तलवार आहे तलवार. आपले शुभम भाऊ भेटलेले आहेत पटामध्ये. हे आपल्या गावचे जो जवळपास लोणारा, पण सध्या कुठं राहणार आरमोरीला. तर तुम्ही बी या पट पाहिलं म्हणजे अशी भेट होऊन जाते आपली बी. ठीक आहे. दुसरा गेम आता काही क्षणात चालू होणार आहे. म्हणजे दुसऱ्या गेमच्या ज्या जोड्या आहेत त्या दोन्ही जोड्या ओके मध्ये पोहोचलेल्या आहे आपल्या धक्क्यावर. आणि धक्क्यावर पोहोचल्यानंतर आता ज्या दुसऱ्या गेमचा खेळ म्हणजे दुसरा खेळ जो आहे तो चालू होणार आहे काही क्षणातच. ठीक आहे. आणि जे आपलं सिग्नल आहे त्या सिग्नलच्या सेटलमेंट चालू आहे. पहिला खेळ सुरळीत पार पडला आणि आता दुसरा खेळ जो आहे तो काही क्षणात होईल. ते सिग्नल चेकिंग करणं चालू आहे. पहिल्या खेळाला सुद्धा झाली, आता दुसऱ्या खेळाला सिग्नल ओके करत आहे. ठीक आहे, तर पाहत राहा. आणि याच्यानंतर आणखी एक तिसरा खेळ होणार आहे. मोठा मोठा म्हणजे सगळ्यात मोठा.
सगळ्यात मोठा.
कोणाचा कोणाचा आहे काकाजी?
अ? नाव माहित नाही.
पण मोठा आहे.
मकर ढोकरा सारंडी मोठा गेम आहे.
आणि सारंडी, मकरधोकळा आणि सारंडी तो तिसरा खेळ आहे. आणि आता हा गेला, हा कोणता आहे? हा पिंपळगाव आणि काहीतरी आहे वाटतं शाळेत.
नाव नाही आठवत.
ठीक आहे, तर पाहत राहा भाऊ. हे भाऊ लोक सुद्धा पट बघायला आलेले आहेत. कोणत्या गावून आले दादा?
नागपूरवरून आम्ही भाऊ.
हम्म? नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामधून आलेले आहे भंडारा जिल्ह्यामध्ये डायरेक्ट कशासाठी? तर पट बघायसाठी. नाद करती का यायलाच लागते. हं मग म्हणतेस का दिसला नाही तुला? दिसलो तर तू पायच नाही, दिस नाही. आता दिसलो तरी बे मस्त सांगशील. कोणत्या गावच्या सांग. आता जोडी आहे तुमच्या गावची, जिकल का? ठीक आहे, पाहू आता, नाही तर पाय. झेंडा आता पडलेला आहे भाऊ आणि झेंडा पडल्यानंतर आता बघू शकता तुम्ही ज्या जोड्या आहेत त्या जोड्या आता आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. किती दूर आहे तुम्ही बघू शकता. जो धूळ आहे तो धूळ सांगतोय की जोड्या सुटल्या सुटल्या, पडत पडत सुटल्या, बघू शकता. आणि लोकांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश सुद्धा तुम्ही बघू शकता. हे आली ते आली, लाल आली हिरवी आली, लाल आली हिरवी आली, असं म्हणत म्हणत जोड्या जवळपास पोहोचत आहे. तुम्ही पाहू शकता. आली लाल आली हिरवी आली, लाल आली हिरवी आली. बघू शेवटपर्यंत बघत राहा, कुठली येते, लाल येते की हिरवी येते. दोन्ही जोड्या खूपच अतितटीच्या दिसत आहेत. आणि ते मागे येऊन लोक लोक बघा किती, बघा बघा बघा, लाल येते हिरवी येते, लाल येते हिरवी येते, लाल येते हिरवी येते. अंतर खूप खूप दूर असा दिसत आहे. अंतर दोन शेकड्याचा फरक आहे. आणि इथे विजय झालेली आहे ती हिरवी दान, हिरवी दान, हिरवी दान, हिरवी दान. बघू शकता विजय जोडी ही आहे, हिरवी दान जिंकलेली जोडी आहे ही. आणि हे कातकर तुम्ही बघू शकता, कातकर तलवार जिंकलेला आहे. तलवार, तलवार ने जीत संभो, ये संभो और ये तलवार, दोनों भाई, दोनों के दोनों तबाही. तलवार और संभो ये दोनों इनके नाम है. देखो ये है तलवार और वो है संभो, बहुत ही तगड़ा one sided king. Pimpalgaon versus Narve हा खेळ होता ह्याच्या आधीचा जो झाला दुसरा खेळ, त्याच्यामध्ये पिंपळगाव जिंकलेला आहे. नाही इकडे आहे कॅमेरा. पिंपळगाव जिंकले. आता याच्यानंतर आहे सारंडी वर्सेस मकरधोकळा. हा हे बघू शकता तुम्ही, विजयी विजयी जोडीचे मालक आहेत ते, म्हणजे विजयी जोडीवाले समर्थक आहेत. कोणती जोडी तुमची जिंकली? तावसीवाली. म्हणजे जो पहिला खेळ होता तो हो हे जिंकले. आता पिंपळगाव जिंकला. कुठल्या गावचे दादा तुम्ही?
आम्ही भागडी भागडी.
भागडीवरून आलेले आहेत. हे पटप्रेमी आहेत म्हणून तेवढ्या दूरून एवढ्या दूर आले. तुम्ही बी या. ठीक आहे, धन्यवाद भाऊ. तिसऱ्या खेळाची जी टॉस आहे ती टॉस होत आहे. टॉस आहे ते टॉस घेण्याकरिता बघूया कोण टॉस जिंकते तर आणि कोण कुठली दान घेते तर बघूया, बघत राहा.
टॉस जिंकलेला आहे तो मकरधोकडा यांनी आणि जे दान घेतलेली आहे ते हिरवी दान आणि मकर धोकड्याकडे आहे हिरवी दान आणि जे सारंडी आहे तिच्याकडे आपली लाल दान. तर बघूया हिरवी भारी पडते की लाल. ठीक आहे, बघत राहा. हा बाबाजी नाईन्टी मारून झोपून गेले.
भाऊ, माझ्या जोडीचा मसलीच एक नंबर काढला.
काढलं ना खतरनाक. हा, धन्यवाद.
माझ्या येऊ दे, माझा आला पाहिजे.
आल्या फक्त तुम्ही पाहिल्या पाहिजे,
रोज पाहतो वीस तरी वेळा.
रोज पाहिजे का? धन्यवाद, धन्यवाद भाऊ. ही आली आपल्या भंडारा जिल्ह्याची जोडी सारंडी.
बोलो दुर्गा माते की.
तर चला भाऊ, आता तिसरा आणि शेवटचा आणि अंतिम खेळ आहे मकरधोकडा वर्सेस सारंडी, भंडारा जिल्हा वर्सेस नागपूर जिल्हा. बघूया कोणता जिल्हा जिंकते, तर भंडारा जिल्हा का नागपूर जिल्हा जिंकते. तर दोन्ही जोड्या धक्क्यावर गेलेल्या आहेत आणि काही क्षणामध्ये आता आपल्याला माहीत पडणार आहे की कोण जिंकणार. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जे लाल बटन आहे ते दाबून टाका. ठीक आहे. तुमची फोटो नाही, डायरेक्ट व्हिडिओ घेत असतो मी. तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही कोंड्यावरू.
कोंड्यावरून आलेले आहात. तर तुमची जोडी आहे का?
नाही, जोडी नाही आहे, मी पावासाठी आला.
अच्छा, पाहासाठी आला, म्हणजे तुम्ही मनोरंजन करण्याकरिता आलेले आहात. तर धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, मंडळ आभारी आहे. बघू शकता अंधार पण झालेला आहे, अंधार होत आहे, धूळ दिसत आहे तुम्हाला, धूळ. बघू कुठली जोडी जिंकते. धूळ आलेला आहे. सारंडी वर्सेस मकरधोकडा, भंडारा जिल्हा वर्सेस पवनी जिल्हा, भंडारा पवनी, भंडारा पवनी, भंडारा नागपूर, भंडारा नागपूर. खूपच चुरशीचा सामना. ते बघू शकता मागवून खो देण्याकरिता लोक सुद्धा आलेले आहे. भंडारा नागपूर, भंडारा नागपूर, भंडारा नागपूर, भंडारा नागपूर. चला चला बघूया बघूया कोण जिंकते. खूपच चुरशीचा, खूपच खतरनाक असा गेम झालेला आहे भंडारा वर्सेस नागपूर आणि विजय झालेला आहे तिथे आपला भंडारा जिल्हा म्हणजे सारंडी. लेट झाला सामना पण थेट झाला, लेट झाला पण थेट झाला. आपला कातकर साहेब आहे ते खूपच हार्ड आणि मेहनत.